मातेच्या चरणांवर वाहून टाकलं असतं. एवढी वीर प्रेरणा वीर माता या मातेने एवढी वीर प्रेरणा आपल्या सर्वांना दिलेली आहे. उमाजी नाईक रामोशी समाजातला क्रांतिकारक होता. सर्व रामोशी समाज ब्रिटिशांच्या विरुद्ध एकत्र आणला आणि सळो की पळो करून सोडला. ज्यावेळी फाशीची शिक्षा 1832 साली उमाजी नाईकांना सुनावण्यात आली आणि शेवटची इच्छा विचारण्यात आली, त्यावेळी उमाजी नाईकांनी सांगितलं की ब्रिटिश सरकारने तात्काळ भारतातून आपलं तोंड काळं करून येथून निघून जावं. अशी प्रेरणा आपल्याला या वीर पुरुषांकडून मिळालेली आहे. राजगुरूंचं उदाहरण आपल्या पुढे आहे. सुखदेव, भगतसिंग यांच्यासोबत, चंद्रशेखर आझाद यांच्यासोबत राजगुरूंनी मोठा सशस्त्र क्रांतीचा लढा उभा केला आणि या लढ्याच्या माध्यमातून राजगुरूंनी एक मोठी प्रेरणा आपल्या सर्वांना दिली. भारत मातेसाठी सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यासारख्यांनी आपले प्राणपणाला लावले, बलिदान दिलं आणि यांच्या या प्रेरणेतून, यांच्या बलिदानातून हा भारत देश आज सन्मानाने, अभिमानाने, स्वाभिमानाने उभा आहे. आपला आत्मसन्मान टिकवण्याचं काम या सर्व राष्ट्रपुरुषांनी केलं. आपला सन्मान टिकवण्याचं कार्य या राष्ट्रपुरुषांनी उभं केलं. आपला स्वाभिमान टिकवण्याचं कार्य, आपलं अस्तित्व टिकवण्याचं कार्य या सर्व राष्ट्रपुरुषांनी उभं केलं. आणि म्हणूनच आज आपण या भारत देशामध्ये इतक्या आनंदाने, उत्साहाने ही तिरंगा रॅली काढू शकलो आहोत. हा उत्साह, आपल्या सगळ्यांचाच उत्साह अतिशय प्रेरणादायी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष आज पूर्ण होत आहेत. या 100 वर्षांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील भारताच्या स्वातंत्र्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. ज्यावेळी फाळणीचा काळ होता त्या काळामध्ये कराचीमधून हजारो हिंदू आणि शीख कुटुंबांना सुरक्षितरित्या भारतामध्ये परत आणण्याचं मोठं काम त्यावेळचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी केलं. शेकडो कुटुंब सुरक्षितरित्या पुन्हा घेऊन आले. मुस्लिम लीगच्या गुंडांपासून अनेक माता भगिनींचं रक्षण या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी केलं. अनेक विस्थापितांसाठी त्यांनी छावण्या बनवल्या आणि त्या छावण्यांमध्ये सर्व समाजाला संरक्षण देण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं. असंख्य स्वयंसेवकांनी या कामामध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं. अशी ही प्रेरणादायी चरित्र आपल्या सगळ्यांसमोर आहे. अनेक आक्रमण आज देखील भारतावर होत आहेत. 47 साली देश स्वतंत्र झाला, 79 साली देश 79 वर्षांपूर्वी देश स्वतंत्र झाला असं आपण म्हणतो, परंतु आजही अनेक आक्रमण आज आपल्या भारत देशावर होत आहेत. याचाही विचार भविष्य काळामध्ये आपण केला पाहिजे आणि समाजाला नियमांमध्ये काही बांधून घेतलं पाहिजे, काही रचना आखली पाहिजे, काही प्रेरणादायी कार्य आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. धर्मांतरणाचं मोठं षडयंत्र आज आपल्या समाजासमोर उभं आहे. देशाचे तुकडे होतील असा प्रयत्न करणारे अनेक देशद्रोही संघटना आज संपूर्ण भारत देशामध्ये कार्यरत आहेत.
हिंदू संस्कृतीचा नाश होईल, समूळ हिंदू संस्कृती नष्ट होईल यासाठी प्रयत्न करणारे पाश्चिमात्य विचारसरणीच्या अनेक संस्था, संघटना आजच्या तरुणाईवर प्रभाव टाकत आहेत. परंतु हे देशद्रोही संघटना, देशाचं विघटन करण्याचा प्रयत्न करणारे या देशद्रोही संघटना हे विसरले आहेत की भारत देश हा एकात्मतेचा संदेश देणारा देश आहे, भारत देश हा एकात्मतेचा मंत्र देणारा देश आहे, देशातल्या विविधतेला एका सूत्रामध्ये गुंफणारा असा हा भारत देश आहे. त्यामुळे कोणीही वाकडी नजर करून या भारत देशाकडे डोळेवर करून पाहायचं नाही, ही साधी गोष्ट या देशद्रोही संघटना विसरलेल्या आहेत. सर्वांना सामावून घेणारी आमची संस्कृती आहे, सर्वांना सामावून घेणारा आमचा हा देश आहे, संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करणारा, ज्ञान देणारा असा आमचा हा भारत देश आहे, अशी आमची ही परंपरा आहे. त्यामुळे या देशद्रोही संघटनांनी कायम लक्षात ठेवावं की आमच्या भारताकडे कुणीही डोळा वर करून पाहण्याची, नजर वर करून पाहण्याची हिंमत करू नये. शंकराच्या जटांमधून गंगा अवतरली, ती भारतामध्ये अवतरली, कारण गंगेला सामावून घेण्याची शक्ती कुठल्याही इतर राष्ट्रामध्ये, कुठल्याही इतर देशामध्ये नव्हती. म्हणूनच भारत महाशक्ती आहे, बलशाली आहे, विश्वगुरु आहे. त्यामुळे अशा या महाशक्ती भारत देशाला जर भविष्यामध्ये विश्वगुरु करायचं असेल, जगामध्ये विश्वशक्ती म्हणून निर्माण करायचं असेल, महाशक्ती म्हणून जर भारताची प्रतिमा उभी करायची असेल तर आपल्याला काही परिवर्तन समाजाला मिळून सर्वांना करण्याची गरज आहे. पंचपरिवर्तनाचा व्रत आपल्याला सर्वांना अंगी मानवण्याची गरज आहे. तेरा वैभव अमर रहे मां हम दिन चार रहे ना रहे हा मंत्र जसा राष्ट्रपुरुषांनी आपल्या अंगी मानवला तसाच हा मंत्र आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरवण्याची आवश्यकता आहे. पर्यावरणाचं रक्षण आपल्याला करायला हवं, निसर्गाचा समतोल ढासळत चाललेला आहे, वृक्षारोपण करायला हवं, वृक्ष संवर्धन आपल्याला सर्वांना करायला हवं. प्लास्टिक मुक्त भारत असा प्रयत्न आपल्याला सर्वांना करता येईल का, हा विचार आपल्याला सर्वांना करायला हवा. कुटुंब प्रबोधन हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. भारतावर अनेक आक्रमणं झाली, परंतु भारताचा संस्कार संपू शकला नाही, भारताची संस्कृती संपू शकली नाही, कारण कुटुंब संस्था हा एक महत्त्वाचा मुख्य पाया, या पायावर, कुटुंब संस्थेच्या पायावर भारत देश उभा होता आणि आहे, आणि म्हणूनच भारताची संस्कृती अनेक आक्रमणानंतर देखील टिकून राहिलेली आहे. त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये विघटित होत चाललेली कुटुंब संस्था आपल्याला सर्वांना टिकवून ठेवली पाहिजे, त्यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न केले पाहिजेत. समरसतेचा भाव आपल्याला सगळ्यांना समाजामध्ये दृढ केला पाहिजे. सर्व समाज जातीभेदांच्या पलीकडे जाईल आणि सर्व समाज भारतीय म्हणून एकत्र येईल यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचा आहे. प्रभू श्रीरामांनी जेव्हा लंकेवर चाल करून गेले, युद्धासाठी लंकेकडे जायचं होतं आणि राम सेतूची बांधणी केली, रावण घाबरला, रावण घाबरला तो या दगडाच्या सेतूला घाबरला असं आपण म्हणायचं का, तर नाही. गुरु गिरी गोविंदजी महाराज असं सांगतात की रावण घाबरला तो हृदयांच्या सेतूला घाबरला. श्रीरामांनी वनवासामध्ये असताना सर्व समाज एकत्र केला, अनेक साधू संतांना एकत्र आणलं, अनेक जटायूसारख्या पक्षाला एकत्र आणलं, सगळी वानर सेना एकत्र केली, शबरी मातेचा आशीर्वाद. याशिवाय रावणाच्या राज्यामध्ये जो रावणाचा भाऊ होता, सत्प्रवृत्ती विभीषण होता, त्यालाही आपल्या गटामध्ये सामील करून घेतलं आणि या सगळ्यांच्या हृदयाचा सेतू जो श्रीरामांनी बांधला, या हृदयाच्या सेतूला रावण घाबरला म्हणून त्याचा पराभव झाला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.